स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत श्रोते हो आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीला मराठी कथा स्वरूपात श्रोते हो सादर आहे श्री शिवलीला अध्याय तेरावा या अध्यायाच्या पठन अथवा अध्या श्रवण केल्याने फलस्वरूपात शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल वाईट प्रवृत्तींचा नाश होईल आणि हो, हो भक्तगण या अध्यायामध्ये आपण शिवपार्वती विवाहाचे वर्णन देखील श्रवण करणार आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अध्यायाला सुरुवात करूयात श्री गणेशाय नम या अध्यायामध्ये महामुनि सूतजी म्हणाले त्रेतायुगात दक्ष प्रजापतीने एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले होते त्याने सर्व देवांना निमंत्रण दिले होते पण शंकर त्यांचा जमात असून पण त्याने शंकराला बोलावले नाही तो शंकराची अहोनात्र निंदा करायचा तुम्हालाही प्रश्न पडला असेल की दक्ष शिवनिंदा का करीत असे तर एके दिवशी दक्ष शंकराला भेटण्यासाठी कैलासावर गेला असता शंकराने उठून त्यांचे स्वागत केले नाही याचा दक्षाला अपमान वाटून तो मनामध्ये राग धरून माघारी वळला तेव्हापासून हो तो शंकराची निंदा करू लागला दक्षाची कन्या दाक्षायनी ही मात्र कैलासावर मोठ्या आतुरतेने माहेरच्या निमंत्रणाची वाट पाहत होती पण बोलावणी न आल्यामुळे ती उदास झाली ती शंकरांना म्हणाली घरच्या कार्याला आमंत्रण कशाला हवे मी स्वतःच तिथे जाईन शंकरांनी तिला समजावून न जाण्याविषयी सूचना केली इतक्या देवर्षी नारदांचे आगमन झाले ते म्हणाले तुला तेथे जावेसे वाटते ना मग जा पित्याच्या घरी जाण्यासाठी आमंत्रण कशाला हवे तेव्हा दाक्षानी काही भूतगणांना बरोबर घेऊन दक्षाच्या घरी गेली दाक्षायणीला पाहून यज्ञमंडपात सर्वांना आनंद झाला पण दक्षाने मात्र कपाळाला आठ्या घातल्या दाक्षायणीच्या आई व भगिनींनीही तिच्याकडे दुर्लक्ष केले दक्ष आणि त्याचा परिवार हेतू परस्पर म्हणजे साक्षात आदिमायेचा अपमान करीत आहेत हे सर्वांच्या लक्षात आले आता काय होणार या कुशंकेने सर्वजण धास्तावले अपमान सहन न होऊन दाक्षायिनीने देहत्यागाचा विचार केला आणि धगधगत्या यज्ञकुंडात यज्ञकुंडात सर्वांदेखत उडी घेतली शिवगण आक्रोश करीत कैलासावर गेले व त्यांनी घडलेला सर्व प्रकार शंकराला सांगितला दाक्षायनेच्या आत्मदहनाचे दुःख वृत्त समजताच शंकरांना भयंकर संताप आला त्यांनी प्रचंड आरुढ्य देऊन आवेशाने आपले जटा उपटल्या त्यावेळी तेथे एक अद्वितीय महापुरुष प्रकट झाला तो महा प्रलयरुद्र म्हणजे वीरभद्र शंकराचा कृताग्नी साक्षात वीरभद्राच्या रूपाने प्रकट झाला होता शंकरांना वंदन करून तो एकवीस पद्मे दळभारासह दक्षाच्या समाचारासाठी आवेशाने धावत गेला त्याला पाहून यज्ञ मंडपात भीतीची छाया पसरली सर्व देव ऋषी दाही दिशा पळाले त्यावेळी त्रैलोक्यात एकच झाला चंद्र कोंबडा अग्निमोर ससा व इंद्र पोपट या रूपाने पळून गेले नवग्रह ही पक्ष्यांच्या रूपाने उडून गेले वीरभद्राचे उग्र रूप पाहून अनेकांचे जीव गेले तेवढ्यात शंकर ही यज्ञ मंडपात घुसला त्याने यज्ञ मंडप उद्ध्वस्त करून टाकला थरथर कापत असलेल्या दक्षाला पाहून वीरभद्राच्या तळपायची आग मस्तकात गेली त्याने तलवार उपसून दक्षाचा शिरच्छेद केला दक्षाचे मस्तक उंचावरून खाली पडले ते वीरभद्राने पायाखाली तुडविले दक्षाच्या मृत्यूने सर्व शोका देव शोकाकुल झाले ब्रह्मदेव व सर्व देवांनी शंकरांची स्तुती करून दक्षाला जिवंत करण्याविषयी प्रार्थना केली पण वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला वीरभद्राचे उग्र रूप पाहून कोणालाही त्याच्याजवळ जाण्याची धाडच होईना शंकरांच्या सांगण्यावरून बोकडाचे मस्तक दक्षाच्या धडाला लावताच त्याला जिवंत करून शंकर तीर्थयात्रेस निघून गेले बारा वर्षे वने आणि उपवने यांच्यात संचार करून ते काशीत आले मग तेथे सहस्त्र वर्षे तपश्चर्यामग्न राहिले दाक्षायणीने पुढे हिमालय व मेना यांची कन्या म्हणून जन्म घेतला तिचे नाव उमा होते आणि हिमालय पर्वताची कन्या म्हणून तिला पार्वती म्हणतात अनंत शक्तीची स्वामिनी भक्त भयहारिणी देवी जगदंबा उमेच्या रूपाने भूलोकी अवतरली होती अखिल ब्रह्मांडात तिच्या इतकी सौंदर्यवती स्त्री नव्हती पार्वती लहानपणापासूनच शंकरांची नित्य आराधना करीत असे कालांतराने शंकर नंदीसह हिमालयात आले व तेथील एकांतात तपश्चर्या करू लागले श्रोते हो सूतजी पुढे दहनची कथा सांगतात तारकासुराला तारकाक्ष मानली व कमललोचन असे तीन होते हे तिन्ही बंधू रोज कमळे वाहून शंकरांची पूजा करीत एकदा एक, एक फूल कमी पडले म्हणून त्यांनी आपले डोळेच वाहिले पुन्हा एकदा कमळे कमी पडली तेव्हा त्यांनी आपली शिरकमले अर्पण केली त्यांची पराकोटीची भक्ती पाहून शंकरांनी त्यांना जिवंत करून अपेक्षित वर दिले त्यामुळे ते त्रिभुवनात श्रेष्ठ झाले ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन अंतरिक्षात संचार करणारी तीन पुरे त्यांना दिली शिवाच्या आणि ब्रह्माच्या वरदानाने तारकासुराचे पुत्र फारच उन्मत झाले व त्यांनी त्रिभुवनात उच्छाद मांडून देवांना पळवून लावले पृथ्वीवर अनंत अत्याचार केले देव आणि ऋषी यांनी शंकरांना तारकासुराच्या पुत्रांनी जो भयंकर गोंधळ घातला होता त्याची वृत्त सांगून त्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली शंकराने त्रिपुरसुरांचे मर्दन करण्यासाठी एक दिव्य रथ मागितला देवांनी पृथ्वीचा दिव्य रथ बनवून शंकरांना दिला त्या दिव्य रथावर शंकर आरूढ होताच तो रसातळाला जाऊ लागला नंदीने आपल्या शिंगाने बलपूर्वक तो वर काढला मग शंकरांनी एक पाय रथात व एक पाय नंदीच्या पाठीवर ठेवून रणसंग्राम करून त्रिपुरा सुराच्या सेनेचा प्रचंड सहार केला असुरांकडे अमृताची कुंडे होती ते अमृत शिंपून त्रिपुर दैत्य आपल्या सैनेला पुन्हा जिवंत करू लागले अमृत कुंडाचे कळतात शंकरांनी मेघास्त्राची योजना करून ती कुंडे बुडवून टाकली असुरांची तिन्ही पुरे अंतराळात भ्रमण करत असल्याने त्यांना एकाच वेळी लक्ष करणे शंकरांना शक्य होत नव्हते हो अशी एक हजार दिव्य वर्ष लोटली लक्ष वेधून घेण्यासाठी उत्सुक झालेल्या शंकराने क्षणभरही डोळ्यांचा पापना न मिटल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून जलबिंदू पडले त्यांचे रुद्राक्ष झाले अंगातून घामाच्या धारा निघाला त्यांची भीमा नदी झाली त्रिपुरांच्या स्त्रिया थोर पतिव्रता असल्याने त्या असुरांचा शंकरांशी युद्ध करूनही पराजय होत नव्हता ही, ही गोष्ट विष्णूच्या लक्षात येतात त्याने बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांची भेट घेतली त्यांच्यामध्ये वेदबाह्य आणि अपवित्र शास्त्राचा प्रसार केला त्यामुळे त्यांच्या पुण्याईचे पाठबळ संपले व दैत्यांचे मनोधैर्य कमी झाले शंकरांनी अत्यंत दैदिप्यमान असा विष्णुबान व त्याच्या जोडीला पाशुपतास्त्राची योजना केली शंकरांनी न्यासासहित विधियुक्त मंत्र जप करून ते दिव्य अस्त्र सोडताच नवखंड पृथ्वी हादरली त्रिपुरांचा नाश झाला सर्वांनी शंकरांचे अपार स्तुती केली अशा प्रकारे वर्णन केल्यानंतर सुतजी पुढे मदनाचे दहन कसे झाले त्याचे वर्णन सांगतात तिकडे पुत्रांच्या मृत्यूने भयंकर संतापलेल्या तारकासुराने देव अप्सरा देवस्त्रिया यांच्यावर अनन्वित अत्याचार केले तारकासुराला शिव आणि उमा यांच्या पुत्राकडून मरण येणार हे लिखत होते पण शंकर दाक्षायणीच्या वियोगाने विरक्त झाला होता त्याच्या मनात उमेविषयी प्रेम आणि तिच्या सहवासाची उत्कंठा निर्माण झाल्याशिवाय पुत्र कसा होणार म्हणून देवांनी मदनाला पाचारण करून सर्व वस्तुस्थिती सांगितली मदनाने देवांची विनंती मान्य केली व तो रतीसह शंकराजवळ आला रतीने उमेच्या मनात प्रवेश केला संधी साधून मदनाने आपला प्रभाव दाखवून शंकरांना केले के शंकराच्या समाधीत विक्षेप उत्पन्न होऊन त्याचे मन एकाग्र होईना तेव्हा शंकराने डोळे उघडले समोर उभा असलेला मदन दिसला शंकराने हे मदनाचे कारस्थान आहे असे ओळखून संतापाने आपला त्रिनेत्र उघडला व त्यातून प्रकटलेल्या अग्निज्वाळांनी मदनाला जाळून भस्म केले ती फाल्गुन पौर्णिमेची तिथी होती तेव्हापासून त्या तिथीला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात मदनाचे दहन झाल्याने शोक करू लागली तेव्हा इंद्राने स्वतः तिचे सांत्वन करून तुझा पती कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि तेव्हा तुमचे पुनर्मिलन होईल असे सांगून तिचे समाधान केले श्रोते हो महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वानिमित्त तुम्ही ज्या कथेची वाट पाहत होतात ती कथा म्हणजेच शिवपार्वती विवाह कथा आता तुम्ही श्रवण करणार आहात लक्षपूर्वक ऐका उमेने शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या आरंभली तेव्हा सप्तर्षींनी शंकरांची भेट घेऊन त्यांना उमेला वरण्यासाठी विनंती केली उमेची परीक्षा घेण्यासाठी शंकर बटू रूपाने तिच्यापाशी आले व शंकरांचा उपहास करू लागले ते ऐकून ती चवताळून म्हणाली तू ब्राह्मण आहेस म्हणून नाहीतर मी तुला चांगलीच शिक्षा केली असते तिचा आवेश पाहून शंकर बटू स्वरूप टाकून निज स्वरूपात प्रकट झाले तेव्हा शंकरांचा जयजयकार करून उमेने त्यांचे पाय धरले व हे जगदात्मन तू माझा पत्नी म्हणून स्वीकार कर असे वरदान मागितले तेव्हा शंकरांनी मान्य करताच ती आनंदाने घरी परतली सप्तर्षींनी विवाहाची चैत्रशुद्ध अष्टमी ही तिथी निश्चित केली हे वृत्त करताच देवांचा आनंद गगनात माविना शिवपार्वती विवाहाच्या प्रसंगी कसलीही कमतरता राहू नये म्हणून ब्रह्मदेवाने सर्व प्रकारची सिद्धता आधीच करून ठेवली होती शंकरांनी पार्वतीचे यथाविधी ग्रहण केले यज्ञकृत्य पूर्ण होईपर्यंत कोणालाही नवरीचे प्रत्यक्ष दर्शन झाले नव्हते पण होमाभोवती फेरे घालताना उमेची पदनखे ब्रह्मदेवाच्या दृष्टीस पडली त्यांचे अनुपम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव कामप्रेरित झाला आणि त्या विधात्याचे वीर्यस्खलित होऊन त्यातून साठ हजार वालखिल्ल्य ऋषी निर्माण झाले ते पाहून शंकरांना क्रोध येऊन त्यांनी ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छेदले ते पाहून लग्न मंडपात एकच हाहाकार झाला पण विष्णूने ब्रह्मदेवाकडून सृष्टीनिर्मितीचे कार्य अखंड चालू राहील असे सांगून सर्वांना शांत केले हा विवाह सोहळा चार दिवस चालला होता पार्वतीला घेऊन शंकर कैलासावर परतले पुढे काही दिवसांनी देवांनी शंकरांची भेट घेऊन मदनाला जिवंत करण्याविषयी विनंती केली शंकरांनी मदनाला शरीरविरहित उत्पन्न केले त्यामुळे तो मनोमय रूपाने कार्यरत झाला श्रोते हो अशा प्रकारे शिवपार्वती विवाह हो संपन्न झाला श्रोते हो सुतजी पुढे स्कंदाची जन्मकथा वर्णन करतात सर्व देव शिवपुत्राची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते पण चार युगे लोटूनही शिवपार्वतीस पुत्र झाला नाही तेव्हा सर्व देवांना मोठी काळजी वाटू लागली देव आणि ऋषी यांच्यापैकी कोणालाही शिवपार्वतीचा एकांत भंग करण्याची धाडस होईना तेव्हा त्यांनी शंकरांच्या तृतीय नेत्रास वास करणाऱ्या अग्नीलाच अतिथी म्हणून पाठविले त्याने भिक्षेसाठी हाक मारताच त्याची अपेक्षा जाणणाऱ्या सर्वज्ञ शंकराने आलेल्या अतिथीला माझे अमोघ वीर्य दे असे पार्वतीला सांगितले त्याप्रमाणे पार्वतीने अग्नीला शिववीर्य दिले त्या वीर्याचा काही भाग खाली पडला त्याचे तात्काळ पाऱ्यात रूपांतर झाले पार्वतीने दिलेले शिववीर्य अग्निने प्राशन केल्याने तो गरोदर झाला लज्जित होऊन रानवनात एकटाच फिरत असता त्याला एका ठिकाणी सहा कृतिका दिसल्या अग्नीने आपल्या उदरातील गर्भ त्यांच्या पोटात घालताच त्या गर्भवती झाल्या हे भलतेच काय घडले म्हणून लज्जित होऊन त्यांनी आपापले गर्भ काढून टाकले व त्या निघून गेल्या तेव्हा एक चमत्कार होऊन ते साही गर्भ एकवटून सहा मुखे बारा हात असलेले दिव्य बालक प्रकट झाले कार्तिक मासात कृतिका योगावर जन्मलेले हे महायोगी बालक म्हणजेच कार्तिक स्वामी त्याचा जन्म झाल्यावर शंकराने तो आपलाच पुत्र आहे हे ओळखून त्याला उमेच्या स्वाधीन केले व स्कंद असे त्याचे नामकरण केले सर्व देवांना आनंद झाला अत्याचारी तारकासुराला धडा शिकविण्यासाठी सर्व देव एकवटले व त्याच्यावर चाल करून गेले इंद्राने स्कंदाची भेट घेऊन त्याला देवांचा सेनापती म्हणून अभिषेक केला स्कंदाने अतिप्रचंड रूप धारण करून तारकासुराशी युद्ध केले युद्धात आपला मंत्र शस्त्रास्त्रांचा काहीच उपयोग होत नाही हे पाहून तारकासुराने स्कंदास मल्लयुद्धाचे आव्हान दिले सात दिवस अद्भुत असे मल्लयुद्ध झाले अखेर कुमाराने तारकासुराच्या पायाला धरून गरगर फिरवून त्याला जोर आणि खाली आपटले तेव्हा तारकासूर मेला देवांनी कुमाराचा जय जयकार करून त्याच्यावर फुले उधळली चौदा भुवंनी आनंदी आनंद झाला पुढे काही वर्षांनी पार्वती स्कंदाला लग्न करण्याविषयी आग्रह करू लागली पण आपण येथे थांबलो तर आई आपल्याला हर प्रयत्नाने प्रपंचात अडकवेल असा विचार करून तो एका खोल गुहेत जाऊ लापला पार्वती त्याला धरण्यासाठी धावली आणि तो हाती लागला नाही म्हणून दुःखाने भूमीवर अंग टाकून रडू लागली कुमाराने बाहेर यावे म्हणून त्याची मनधन्य करू लागली तेव्हा त्याला राग येऊन तो म्हणाला जी स्त्री यापुढे माझ्या दर्शनास येईल ती सप्तजन्मी विधवा होईल पण जो पुरुष कार्तिक मासात योग असताना माझे दर्शन घेईल तो सप्तजन्म मोठा भाग्यवान होईल काही काळानंतर ऋषी स्कंदाची भेट घेऊन म्हणाले पार्वती तुझी माता आहे तुला भेटण्यासाठी ती अहोरात्र तळमळत आहे तिला वाराणसेस जाऊन भेटून ये ती विनंतीमान्य करून स्कंदाने काशीला जाऊन शिवपार्वतीस भेटून त्यांचे समाधान केले मातेला आनंदित करून तो आपल्या दुर्गम गूढस्थानी परतला श्रोते हो अशा प्रकारे या ठिकाणी श्री शिवलीलामृत तेरावा अध्याय समाप्त होत आहे महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी श्रावण मासमध्ये आणि कार्तिक मासमध्ये श्री शिवलीलामृत ग्रंथातील या तेराव्या अध्यायाचे श्रवण तुम्ही नक्कीच करा जेणेकरून तुम्हाला उत्तम असे फलश्रुती लाभेल श्री शिवलीलामृत संपूर्ण ग्रंथाचे श्रवण करणे तर अगदी उत्तमच आहे पण जर ते शक्य नसेल तर किमान अकरावा अध्याय आणि तेरावा अध्यायाचे पठण किंवा श्रवण तुम्ही नक्कीच करा त्यांचे लिंक्स आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे ते तुम्ही तिथून श्रवण करू शकता आणि हो कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका नमः पार्वती पते हर हर महादेव